अहो मुख्यमंत्री साहेब, थोडं लक्ष इकडेही द्या, आमचेही प्रश्न ऐकून घ्या. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी आनंदी होऊ लागलाय, लाडकी बहिणीचा तर आनंद दुप्पट होतोय आता, कारण मुलींना शिक्षणात फ्री शिक्षण झालेलं आहे आणि आता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती तीन तीन हजारचा हप्ताही जमा झाला आहे. त्याच्यामुळे तिला दुःखी होण्याचं कारणच नाही आता. त्यासोबत लाडक्या भावालाही ट्रायफंड मिळतोय, <clears throat> परत युवादूत म्हणून स जॉब मिळत आहेत, पन्नास हजार युवादूतचे जॉब्स मिळत आहेत, बिझनेसमॅन्सनाही कर्ज वगैरे मिळतं आहे, शेतकऱ्यांना वीज बिल माफ तीन वर्ष झालेली आहे आता शेताची. परत श पोलीस भरती होते, सतरा हजार पदांची पोलीस भरती होती आहे. त्याच्यामुळे कोण आन सगळेच आनंदी आहेत, फक्त दुःखी आहे तो माझा दिव्यांग दुःखी आहे. दिव्यांग का दुःखी आहे तर दिव्यांगाच्या हक्काचं मिळत नाही आहे, उलट दिव्यांगांच्या दिव्यांगाच्या जागी अतिक्रमण होतं आहे, म्हणून दिव्यांग दुःखी आहे. दिव्यांग दुःखी होण्याचं कारणं किती आहेत? भरपूर आहेत. त्यातले ठराविक कारणं सांगण्याचा प्रयत्न आज म्हणजे दिव्यांगांच्या हक्कावरती गदा आणण्याचा प्रयत्न करतायत काही लोक किंवा काही मंडळी. तर पहिलं म्हणजे अतिक्रमण चालू आहे. सर्व सर्वात मोठं म्हणजे दिव्यांगांच्यात अतिक्रमण चालू आहे. तर ते कोणत्या प्रकारे चालू आहे तर ते हे याच्यामध्ये चालू आहे. U D I D card, नकली U D I D card म्हणा किंवा अपंगत्वाचा दाखला बनवणं असेल, नकली पूजा केळकरसारखे दिव्यांग नकली होऊन I S सारखी एक्झाम क्लिअर करणं असेल, एम पी एस सी सारखी एक्झाम क्लिअर करणं असेल किंवा साधी जिल्हा परिषद पंचायत समिती असू दे किंवा ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा नकली दिव्यांग आता बसलेले आहेत. तर त्यांचा छडा कधी लावणार मुख्यमंत्री साहेब, किंवा त्यांना शिक्षा कधी करणार? फक्त त्यांना सस्पेंड करायचं एवढंच आहे का? तर नसावं. माझं तर मत आहे की नसावं. त्यांना फक्त सस्पेंड करून न थांबता त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र तर रद्द केलंच पाहिजे, नकली दिव्यांगांचं. हां, नकली दिव्यांगांचं. परत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावरती योग्य ती फौजदारी झाली पाहिजे आणि त्यांना योग्य ती शिक्षा झाली पाहिजे जे नकली दिव्यांग आहेत ते. कारण काय होतं याच्यामुळे असली दिव्यांग म्हणजे जे खरे दिव्यांग आहेत त्यांच्यावरती अन्याय होतोय. हे आता नकली दिव्यांग पूजा केळकरसारखे मल्टिपल डिसेबिलिटी काढतात, डॉक्युमेंट्स काढतात आणि एक्झाम्स क्लिअर करतात किंवा त्यांचा स्वार्थ साधून घेतात. पण तेच तेच डॉक्टर ज्यांनी या नकली लोकांना दिव्यांग प्रमाणपत्र देण्यासाठी त्यांचे हात किती फास्ट चालतात आणि त्याच वेळेला ज्यावेळेला तिथं असली दिव्यांग म्हणजे खरा दिव्यांग, एखादा डोळा नसलेला, एखादा हात छोटा असलेला, एखादा पाय छोटा असलेला किंवा एखाद्या कानाला पूर्ण ऐकू येत नसलेला व्यक्ती जर तिथं गेला तर त्याला तिथं नाही म्हणून सांगितलं जाते, या नियमात बसत नाही. एक डोळा नसला तरी सुद्धा त्याला अपंगत्वाचा दाखला दिला जात नाही. किंवा ए दोन्ही पाय छोटे असतील, एखादा पाय छोटा असेल, हाईट कमी असेल त्याची, किंवा एखाद्या कानाला ऐकू येत नसेल तरीसुद्धा त्याला दिव्यांग प्रमाणपत्र दिलं जात नाही. तर याच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे सगळ्यांच्यावरतीच. मी एक एका घटकाला म्हणजे दोषी ठरवतोय असं नाही, पण ज्यांना ज्यांनी त्याला सपोर्ट करतात त्या सगळ्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. म्हणजे नकली दिव्यांगांना जे सपोर्ट करतात किंवा नकली दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी जे कोणी मदत करतात तर त्यांच्यावरती फक्त कारवाई न होता त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. कारण त्यांनी फसवणूक करूनच तिथे आलेले आहेत आणि ते फक्त दोन चार रुपयासाठी हे विकले जात आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याशिवाय आमच्यावरती दिव्यांगांच्यात अतिक्रमण होते ते थांबणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दिव्यांगांचं जे आता आम्हाला पाच टक्के बजेटप्रमाणे जर पाच टक्के आम्हाला दिलं पाहिजे खरं तर, तर ते दिलं कोणी नाही, तर ते अजित पवारांनी दिलं नाही किंवा तुमच्या मुख्यमंत्री स्वतः जबाबदार आहेत याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. आमच्या पाच टक्के हक्काच्यात सुद्धा अतिक्रमण करण्यात आलं किंवा आमच्या हक्काचं जे पाच टक्के बजेटमध्ये आहे वेगळं क करायला हवं तर त्यात सुद्धा तुम्ही ते तो पैसा दुसरीकडे वळवला आहे, तर ते अतिक्रमण काढलं पाहिजे आणि ते आम्हाला सगळं म्हणजे जे काही आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला सगळं मिळालं पाहिजे. हे दुसरं. परत तिसरं म्हणजे जे आमची पेन्शन सहा हजार करणार होता त्याचं काय झालं मुख्यमंत्री साहेब, याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आमची पेन्शन लवकरात लवकर सहा हजार रुपये झाली पाहिजे. परत परिपत्रक निघालं होतं अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये सरसकट दिव्यांगांना सामील करून घेणार, त्याचं काय झालं, ते परिपत्रक कुठं गेलं, हे याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. परत एस टी प्रवास आयुक्त दिव्यांग आयुक्तांनी सांगितलं होतं की एस टी प्रवास पूर्ण महाराष्ट्रात दिव्यांगांना चाळीस टक्क्यावरील जो दिव्यांग आहे त्याला पूर्ण एस टी प्रवास फ्री झालेला आहे असं परिपत्रक काढलं होतं, मग त्याचं काय झालं, याचंही उत्तर किंवा या निर्णयाचं काय झालं एकनाथजी शिंदे आम्हाला सांगितलं पाहिजे तुम्ही. जसं प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरा उत्तर तुम्ही स्वतः देताय, प्रत्येक अडचण सोडवताय प्रत्येकाची, म्हणजे शेतकऱ्यापासून ते मजुरी करणाऱ्यापर्यंत आणि मजुरीपासून बिझनेस करणाऱ्यापर्यंत सगळ्यांच्या अडचणी सोडवताय. कारण परदेशात सुद्धा जॉब ऑपॉर्च्युनिटी तुम्ही उपलब्ध करून दिलाय, मग आपल्याच राज्यात राहणारे आपल्याच राज्यात राहणारे जे दुर्लक्षित घटक आहेत, दिव्यांग घटक, तर त्यांचं त्यांना न्याय कधी मिळणार? कारण जो सक्षम आहे त्याला सक्षम करण्याचा प्रयत्न तुमचा चालू आहे, पण जो जो दुबळा आहे, ज्याला खरंच एक हात नाही आहे, पाय नाही आहे, तोंड नाही आहे, बोलता येत नाही किंवा कानाला ऐकू येत नाही किंवा दिसत नाही, तर त्यां ते दुबळे आहेत, त्यांना काही करता येत नाही आहे, काही ठराविक गोष्टी करता येत नाहीत, करता येतात गोष्टी पण काही ठराविक गोष्टी त्यांना करता येत नाहीत, तर त्यांच्याकडे लक्ष मुख्यमंत्री साहेब कधी देणार? परत आम्हाला शिक्षणात आरक्षण खरं म्हणजे हवं आहे, कारण दिव्यांग मु जसं मुलींना शिक्षणात प्राधान्य दिलं जात नाही म्हणजे घर घरातून, तसंच दिव्यांगांनाही दिलं जात नाही. कारण का तर त्यांचा होणारा खर्च म्हणजे शिक्षणासाठी म्हणा किंवा कॉलेजेसचे जे कॉलेज असेल किंवा शाळा असतील तर त्या दिव्यांगांकडे तेवढं लक्ष देत नाहीत. परत घरात त्याच्यात आता एखादी व्यक्ती जर दिव्यांग असेल तर त्याला औषधाचा खर्च म्हणा किंवा बाकीचा सगळा मेडिकल खर्च हा खूप असतो, त्याच्यामुळे त्याच्यावर आई त्याचे आईवडील अगोदरच गरीब आहेत, तर ते त्याच्यावरती अतिरिक्त शिक्षणासाठी खर्च करू शकत नाहीत. त्यामुळे जर शिक्षणात सुद्धा आरक्षण दिव्यांगांना मिळालं पाहिजे प्रत्येक विभागात, इंजिनिअरिंग असू दे, डिप्लोमा असू दे किंवा I T असू दे किंवा पहिली ते दहावी असू दे, सायन्स असू दे किंवा मेडिकल फील्ड असू दे, कोणतीही फील्ड असू दे, तर तिथे दिव्यांगांनाही कमीत कमी पाच टक्के आरक्षण असलं पाहिजे. या मागणीचं या मागण्या ठराविक पाच सहा मागण्या होत्या, या पूर्ण कधी करताय मुख्यमंत्री साहेब, कधी तुम्हाला वेळ मिळतोय ते तरी सांगा आम्हाला. जसं तुम्हाला बाकीच्या गोष्टी करायला वेळ काढताय तुम्ही, तुम्ही स्वतः वेळ काढताय त्याच्यासाठी, म्हणजे लाडकी बहिणीचे योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन कार्यक्रम घेताय, शेतकऱ्यांच्यासाठी मेळावे घेताय, परत शेतक जे काही तुमचं युवा उद्योजक आहेत किंवा नोकऱ्या आणण्यासाठी त्यांच्यासाठी मिटिंगा घेताय, पंतप्रधानांना जाऊन भेटताय. तसंच दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत किंवा दिव्यांगांच्या हक्काचं देण्यासाठी तुम्हाला वेळ कधी मिळणार आहे हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं आम्हाला. कारण आजपर्यंत अजूनही फक्त एक दिव्यांग मंत्रालय झाल्या, फक्त एकनाथ शिंदे सरकारमध्ये आल्यापासून किंवा मुख्यमंत्री झाल्यापासून फक्त एकच मिळालंय की ते जे दिव्यांग मंत्रालय मिळाले, त्याच्या व्यतिरिक्त ज्या ई रिक्षा मिळालेल्या आहेत त्या त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे सगळ्यात मोठा. ते तर गोष्ट त्याची चौकशी कधी होणार आणि चांगल्या रिक्षा, चांगल्या क्वालिटीच्या रिक्षा दिव्यांगांना कधी मिळणार याचंही उत्तर एकनाथजी शिंदेंनी दिलं पाहिजे. परत जे घरकुलचं चालू झालं आहे तर ते घरकुलमध्ये पैसे वाढ कधी मिळणार दिव्यांगांना, या साऱ्या प्रश्नांचे उत्तर एकनाथजी शिंदेंनी दिलं पाहिजे. आणि एकनाथजी शिंदेंनी आमची प्रश्न ही जी आमची प्रश्नांची उत्तर दिलं पाहिजे, म्हणजे या प्रश्नांचं निरसन किंवा या प्रश्न सोडवली पाहिजेत. जसं लाडक्या बहिणीचं सोडवलं, शेतकऱ्यांचं सोडवलं, जसं युवा पिढीचं सोडवलं, म्हणजे युवा पिढी जी बेरोजगार होती तर त्याचं सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. म्हणजे पोलीस भरतीत सतरा हजार नोकर नोकऱ्या काढणं असेल, हे जे देवेंद्र फडणवीसजींनी काढलं ते, परत युवा दूत म्हणून काढले योजना आणली ती पन्नास हजार लोकांना जॉब मिळणार आहे ते असेल, किंवा बाहेर परदेशात सुद्धा जॉब वॅकन्सीज काढतायत, ॲडव्हर्टाईज दिसत आहेत टी व्हीला आत्ता. तर हे सगळं होतंय, पण दिव्यांगांचं काय? दिव्यांग ही आपल्याच राज्यात राहतात, तर दिव्यांगांना कधी न्याय मिळणार याचीही लवकरात लवकर उत्तरं एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस जे असतील, अजित पवार जे असतील, कारण यांनी द्यावे. कारण तिघांचं नाव का घेतोय तर अर्थसंकल्पातून जे आमच्या हक्काचं होतं ते अजित पवार देऊ शकतात आणि अजित पवारांनीच दिलं पाहिजे. परत जे आरक्षण आहेत किंवा जे तुमचं आमचं हे आहे सहा हजार पेन्शन, एस टी प्रवास वगैरे हे सगळं परिवहन खातं वगैरे हे सगळं एकनाथजी शिंदेंच्याकडे येतं, त्याच्यामुळे त्यांनी ते दिलं पाहिजे. आणि पोलीस भरतीमध्ये सुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. सतरा हजारमध्ये आमची जे तीन चार टक्के आरक्षण आहे तर ते आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. एक हजारला त्या ज्या काय जी काही संख्या होईल ती संख्याप्रमाणे आम्हाला आरक्षण पोलीस भरतीमध्ये येणाऱ्या डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जी सगळ्यात मोठी पोलीस भरती होते तर त्यामध्ये सुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्हालाही संधी त्यामध्ये मिळालं पाहिजे, जेणेकरून आम्हीही आमच्या राष्ट् राज्याची सेवा करू शकू. तर या दृष्टिकोनातून ह्या तिघांनीही विचार करावा आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. न्याय देण्या न्याय देणं म्हणजे आमच्या हक्काचं जे आहे ते आम्हाला द्यावं. आम्ही कुणाच्या कुणाच्या वाटणीत आम्ही हिस्सा मागायला जात नाही आहोत. तर आमच्या आमच्या हिश्श्यात जे जी दाटण झालेली आहे किंवा जे जी लोक गैरफायदा घेत आहेत त्याचा दुबळेपणाचा आमच्या, तर तो सगळा हटवावा ही नम्रतेची विनंती करतो. आणि ह्याच्यावरती एकनाथजी शिंदे लवकरात लवकर ठोस निर्णय घेतील ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.